नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दुधी भोपळ्याची सुकी भाजी कशी करायची ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. मी इथे एक दुधी भोपळा घेतलेला आहे व त्याची आता अशा प्रकारे साल काढून घ्यायची आहे. साल काढून झालेली आहे. आता पाठीमागचा आणि पुढची देठ काढून घ्यायचं आहे व आपल्याला हा भोपळा बारीक चिरून घ्यायचा आहे. बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. आपल्या भोपळ्याची पूर्ण बारीक फोडी करून घ्यायचा आहे. भोपळा चिरून घ्यायचा आहे. आपला भोपळा चिरून झालेला आहे. आता भाजी बनवायला घेऊ. गॅसवर एक कढई ठेवू. कढईमध्ये 2 पळी तेल टाकून घ्यायचे आहे. तेल गरम झाल्यावर यामध्ये बारीक चिरलेला भोपळा घालून घ्यायचा आहे. व आता त्याला चांगले परतून घ्यायचे आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे व त्याला चांगले परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची आहे. 1 चमचा लाल तिखट घालायचा आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता व त्याला चांगले फ्राय करून घ्यायचे आहे. इथे मी लाल मिरची पावडर 1 चमचा घातलेली आहे व त्यालाही चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे व त्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आता यावर टोपण ठेवून 1 मिनिटभर वाफ काढून घ्यायची आहे. आपला भोपळा शिजलेला आहे. याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मी 1 पळी जाडसर शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे व त्यालाही चांगले मिक्स करून घेतलेले आहे. बघा, आपली सुकी दुधी भोपळ्याची भाजी तयार आहे.